कर्जत जामखेड एकात्मिक विकास संस्थेच्या माध्यमातून जामखेड तालुक्यामधील बावीस गावात पंचवीस टँकरनं नागरिकांना घरोघरी टँकरनं मोफत मुबलक पाणीपुरवठा करण्यात येत होता. यामुळे अनेक गावचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला होता. परंतु काही कायदेशीर आणि तांत्रिक बाबींचं कारण सांगत प्रशासनाकडून सध्या हे टँकर बंद करण्यात आले आहेत. त्यामुळे गावगावच्या संतप्त महिलांनी तहसील कार्यालयामध्ये बसून दोन तास ठिय्या आंदोलन करत घोषणा दिल्या. याप्रसंगी राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष विजयसिंह गोलेकर यांनी आमदार रोहित पवार यांना फोन केला असता गुरुवारपासून पुन्हा टँकरनं मोफत पाणीपुरवठा केला जाईल, याबाबत प्रशासनाकडून होणाऱ्या कारवाईस सामोरे जाईल, पण नागरिकांना पाणीपुरवठा केला जाईल असं सांगितलं आणि त्यानंतर आक्रमक महिलांनी दोन तास तहसील कार्यालयामधील ठिय्या आंदोलन मागे घेतलं. जामखेड तालुक्यामधील खासगी टँकरनं पाणीपुरवठा बंद होताच जामखेड तालुक्यामधील बावीस गावच्या महिला डोक्यावर हंडा घेऊन बुधवारी सकाळी अकरा वाजता जामखेड शहरातील खर्डा चौकातून पायी चालत तहसील कार्यालयामध्ये त्यांनी मोर्चा धडकवला. याप्रसंगी संतप्त महिलांनी आपल्या व्यथा मांडल्या. माळवाडी येथील महिला म्हणाल्या की माळवाडी परिसरामध्ये भीषण पाणी टंचाई, आंघोळीला आणि पिण्याच्या पाण्यासाठी जनावरांसाठी दोन किलोमीटर अंतरावरून डोक्यावर हंडा घेऊन पाणी आणावं लागते. सरकारचा टँकर अद्याप चालू नाही. आमदार रोहित पवार यांनी गावाला टँकरनं मोफत पाणी पुरवठा चालू केला आणि आमच्या डोक्यावरील हंडा खाली उतरवला. दोन दिवसांपासून टँकर बंद झाल्यामुळे आम्ही तहसील कार्यालयामध्ये गाडी करून आलो आहोत. सरकारने आम्हाला पाणी पाजावे, आम्ही येथून उठणार नाही असं ठणकावून सांगितलं. तर नागोबाची वाडी येथील महिलांनी चार दिवसांपासून आम्ही बिना आंघोळीचे आहोत, विहिरीमध्ये पाणी नाही, लेकराबाळांना पाणी, जनावरांना पाणी सरकार कधी देणार, आता जे पाणी येतंय ते चालू राहू द्या अशी मागणी केली. पिण्याच्या पाण्यासाठी व जनावरांच्या पाण्यासाठी महिलांचा आक्रोश मोठ्या प्रमाणावर होता.
तर बिगर पाण्याचं बसावं लागेल आम्हाला घरात जाऊन. आम्हाला बिसलरी द्या आता जाताना जा बरा. म्हणजे आमची घरची पिते आणि आम्ही पिऊ. मग तिथं काय करायचं? आम्ही घरी पाणी नाही, आम्ही इकडं आलो मोकळं पाणी नाही म्हणून. आज दोन दिवस झाले टँकर बंद केला. गुरांना कुठल्या पाण्याचं पाणी? गुरां बी पाहिजे ना. सरकारला दूध पाहिजे, तूप पाहिजे, लोणी पाहिजे खायला, म्हणून आम्हाला पाणी नाही का काय? आणि गुरांना पाणी कोण पाजायचं? कुठलं पाजायचं त्याला? पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या.
हॅलो, आम्ही नागोबाच्या वाडीस आहेत. आम्हाला पाण्याची लय अडचण आहे. झालेला चालू झालेला टँकर बंद केलाय म्हणून आम्ही मोर्चा काढलेला आहे.
वाटोळं होईल.
म्हणून करा, पाणी नाही कुणाच्या बापाचं.
घरात आम्ही बिना आंघोळीचं आणि बिगर पाण्याचं राहतो घरात. कसं राहायचं? तुम्ही तर राहणार का? तुम्ही बिसलरी आणून पेतान. आम्ही काय करायचं ग- गरिबांनी? आम्ही कुणाच्या बिसलरी आणि कुणाच्या हिरीतलं जाऊन आणायचं? हिरीत काय उड्या टाकायच्या पायऱ्या नसल्यावर? मग त्यांनी आम्हाला चालू केला टँकर का बंद केला? मग त्यांना म्हणा काय असेल ते तुम्ही बघा, तुमचं तुम्ही बघता, पण आम्हाला पाहिजे ना पाणी. आम्ही काय मरायचं का बिगर पाण्याचं?
दादाचा टँकर चालू झालाच पाहिजे.
पण पण चालू होता की सुद्धा बंद केला. ह्यांच्या पोटाने दुखायला लागलं होतं. नाही आलं, आम्ही इकडं आलो पाण्यासाठी आज.
आम्हाला दहा दहा अकरा अकरा दिवस झाला पाणी नाही.
आम्ही आज कसलंच पाणी नाही.
दादा, आम्ही कसं करायचं? विहिरीत पाणी नाही, कुठं पाणी नाही, लेकरा बाळाला पाणी नाही, आंघोळ्या नाहीत आम्हाला. आज अकरा अकरा दिवस झाले. हा? दादाचा टँकर चालू झालाच पाहिजे. आणि आमची विनंती एवढीच आहे की दादानी टँकर चालू केलाच पाहिजे. गरिबासाठी दादानी टँकर चालू केला पाहिजे. आणि आमची एवढीच विनंती हात पाय जोडून की आम्हाला पाणी चालू केलं पाहिजे.
तहसीलदार गणेश माळी संभाजीनगरला तर नायब तहसीलदार मनोज भोसेकर अहमदनगरला येथे टंचाई बैठकीला गेले होते. अखेर गटविकास अधिकारी प्रकाश पोळ यांनी आंदोलकांना सामोरे जात टँकरना पाणीपुरवठा करण्यासाठी प्रयत्न केले जाईल अशी ग्वाही दिली, परंतु महिलांचं समाधान झालं नाही. तालुक्यामधील भीषण पाणीटंचाई पाहता आमदार रोहित पवार यांनी कर्जत जामखेड एकात्मिक विकास संस्थेमार्फत बावीस गावात घरोघरी टँकरनं पाणीपुरवठा गेल्या दोन महिन्यांपासून चालू आहे. आचारसंहिता लागताच प्रशासनाने विरोधकांच्या सांगण्यावरून ते टँकर बंद केले. वास्तविक पाहता टँकरवर आमदार रोहित पवार यांचा फोटो नाही, फक्त संस्थेचं नाव आहे. आमदार रोहित पवार मागील चार पाच वर्षांपासून मतदारसंघात नागरिकांची मागणी आली की टँकरनं पाणीपुरवठा करतात. आता जरी निवडणुका सुरू झाल्या आहेत, यामध्ये राजकारण न करता टँकरनं पाणीपुरवठा चालू करावा. सरकारचे टँकर चालू होईपर्यंत पाऊस पडेल, पाणी आणण्याचं काम महिलांना करावे लागते, त्यामुळे ते आक्रमक झाले आहेत, असं प्राध्यापक मधुकर आळीवाद म्हणाले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक निमोणकर, जामखेड.